महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक होऊन व राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून डॉक्टर अमोल कोल्हे करणारराष्ट्रवादीकाँग्रेसमधील राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा.
पाच तारखेला जो मेळावा आहे त्या दिवशी सकाळी दहा वाजता डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला आहे तिथं त्यांचं दर्शन घेऊन ती माती कपाळाला लावून महाराष्ट्रभर तो विचार छत्रपतींचा रुजवण्यासाठी ते शिवनेरी किल्ल्यावर येणार आहेत. शिवाई देवीचं दर्शन घेणार आहेत. तिथं अभिषेक पूजा आम्ही करणार आहोत. उद्या दहा वाजता डॉक्टर अमोल कोल्हे शिवनेरी किल्ल्यावर तिथं पूजनासाठी येणार आहेत.